नमस्कार, KS एज्युकेअरमध्ये आपले सहर्ष स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण UDISE student पोर्टलवर प्रमोशन कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर https://sdms.udiseplus.gov.in ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. वेबसाईट मी ओपन करतोय आणि वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. यानंतर आपल्याला इथं सिलेक्ट स्टेटमध्ये आपलं जे स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र, आणि गोला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अकॅडमिक इयर 2024-25 असं एक मेनू दिसेल, याच्यावर आपल्याला जायचं आहे, कारण आपण 2024-25 वर्षामध्ये आपण सुरुवात करतोय. ही आपली बेसिक इन्फॉर्मेशन आहे, ती क्लोज करा आणि इथं आपल्याला डाव्या बाजूला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी नावाचा एक टॅब आहे, पहा प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी, त्याला क्लिक करा. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीला क्लिक केल्यानंतर इथं आपल्यासमोर तीन ऑप्शन आहेत, view summary, promotion summary section wise आणि फायनलाइज प्रोग्रेशन. तर यामध्ये आपल्याला प्रोग्रेशन मॉड्यूलला जायचं आहे आणि गोला क्लिक करायचं. त्यासाठी आपल्याला गोला क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला ज्या क्लासचं प्रमोशन करायचं आहे तो क्लास सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला सेक्शन सिलेक्ट करायचं, म्हणजे त्यातली जी डिव्हिजन आपण ऑनलाईन जी क्रिएट केलेली आहे ती मी तर सिलेक्ट क्लासमध्ये फर्स्ट क्लास सिलेक्ट करतोय आणि सिलेक्ट सेक्शनमध्ये जो काही सेक्शन तिथं आहे तो सिलेक्ट करतोय. ए सेक्शन आहे, सिलेक्ट केल्यानंतर गोला क्लिक करायचं आहे. आता यानंतर आपल्यासमोर सर्व विद्यार्थ्यांची यादी, त्या वर्गात जे काही एनरोल्ड स्टुडंट असतील त्यांची यादी दिसेल. त्या यादीमध्ये आपल्याला सर्वांचं वन बाय वन आपल्याला इथं प्रमोशन करायचं आहे. तर ते करण्यासाठी काही ऑप्शन्स आहेत आपल्यासमोर पहा. इथं त्या विद्यार्थ्याचं नाव येईल, प्रोग्रेशन स्टेटसमध्ये काही ऑप्शन्स आहेत. प्रमोटेड म्हणजे तो पुढच्या वर्गात गेलेला आहे तर त्याला प्रमोटेड लिहा. Not passed, तो फेल झाला असेल तर not passed हा ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल. प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन, तुम्ही एक्झाम न घेता त्याला प्रमोट केलं असेल तर प्रमोटेड विदाऊट एक्झामिनेशन या सेक्शनमध्ये येणार आहे. डिसकंटिन्यूड बिफोर एक्झामिनेशन म्हणजे तो एक्झामिनेशन अगोदरच आपली शाळा सोडून गेला असेल तर हा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. आणि रिपीटेड हा एक ऑप्शन आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मेजरली प्रमोटेड हा ऑप्शनच आपणा सर्वांना येईल, कारण बऱ्यापैकी आपल्याकडचे जे विद्यार्थी आहेत ते पुढच्या वर्गामध्ये प्रमोट होत असतात.
काही केसेसमध्ये मात्र आपल्याला इतर काही ऑप्शन्स आहेत ते वापरावे लागतील. तर मी इथं प्रमोटेडला क्लिक करतो. त्यानंतर त्याचे काही मार्क्स असतील, त्यांना जे काही मार्क्स मिळवलेले आहेत, समजा 85% त्यांना मार्क्स मिळवले आहेत गेल्या वर्षी, ते इथं आपल्याला द्यायचे. त्यानंतर त्याचे हजर दिवस, एकूण वर्किंग डेज त्याचे जे वर्षातले आहेत ते इथं द्यायचे. 210 असं मी लिहितोय. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याच्या जे काही अटेंडन्स आहे त्याप्रमाणे तुम्ही हे पाहायचं आहे. त्यानंतर स्कूलिंग स्टेटसमध्ये दोन ऑप्शन आहेत, स्टडिंग इन सेम स्कूल आणि left school with TC, without TC, हे दोन ऑप्शन्स आहेत. आपल्याला यामध्ये तो विद्यार्थी जर आपल्या शाळेत शिकत आहे पुढं तर त्याला स्टडिंग इन सेम स्कूल हा ऑप्शन निवडावा लागेल आणि जर तो आपली शाळा सोडून जाणार असेल तर लेफ्ट स्कूल विथ TC हा एक ऑप्शन आहे. किंवा कधी कधी असं होतं की एखादा विद्यार्थी आपल्या शाळेतून निघून जातो आणि तो TC देखील घेऊन जात नाही, म्हणजे विदाऊट TC तो आपल्याकडून गेलेला असतो, तर त्यासाठी हा खालचा ऑप्शन आहे, लेफ्ट स्कूल विथ TC किंवा विदाऊट TC. यापैकी जो ऑप्शन आपल्याला हवा आहे तो आपण इथं सिलेक्ट करायचा आहे. मी इथं स्टडिंग इन सेम स्कूल, तो विद्यार्थी त्याच शाळेमध्ये शिकतोय असं दाखवतोय मी. त्यानंतर इथं क्लास सेकंडमध्ये त्याला आता प्रमोट करायचं आहे आपल्याला, म्हणून क्लास सेकंडमध्ये त्याला कुठल्या सेक्शनमध्ये घ्यायचं आहे तर ए सेक्शनमध्ये घ्यायचं आहे आणि इथं अपडेटला क्लिक करायचं आहे. अपडेटला क्लिक केलं की तो विद्यार्थी त्याचं प्रमोशन जे आहे ते प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. असं आपल्या शाळेतल्या प्रत्येक वर्गातल्या मुलाचं मॅन्युअली आपल्याला प्रमोशन करायचं आहे. जसं सरळ पोर्टलवरती आपण एकत्रित सगळ्यांना प्रमोट करतो तशी सुविधा इथं नाही आहे. आपल्याला इथं वन बाय वन प्रत्येक विद्यार्थ्याचे डिटेल्स व्यवस्थित भरून आपल्याला काय करायचं आहे, प्रमोशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. आणि झाल्यानंतर इथं आपल्याला प्रत्येक विद्यार्थी अपडेट झाला की तो त्याचं प्रमोशन जे आहे ते पूर्ण होऊन जाईल. असं आपल्याला सर्व वर्गातील विद्यार्थ्यांचं प्रमोशन झाल्यानंतर शेवटी फायनलाइज बटन आहे, त्या फायनलाइज बटनला क्लिक करा, म्हणजे तुमची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती फायनल होऊन जाईल आणि त्या वर्गाचं प्रमोशन कंप्लीट होईल. अशा प्रकारे आपण सर्वजण आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं स्टुडंट पोर्टलमध्ये, UDISE student पोर्टलमध्ये असलेलं प्रमोशनचे जे काम आहे ते काम सर्वजण पूर्ण कराल. धन्यवाद.